नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. रेसिपी तर करणार आहोत, पण त्याआधी तुम्हा सर्वांना गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आरोग्यदायी व समाधानाचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सणासुदीच्या दिवशी घरामध्ये मस्त एकदम स्पेशल काहीतरी आपण करतोच. तर आज मी इथे हॉटेलपेक्षाही मस्त एकदम जबरदस्त चवीची खूप सोप्या पद्धतीने इथे मी काजू मसाला करी कशी करायची हे बघणार आहोत. जास्त वेळ न दवडता आपण झटपट तयार कशी होते ही मसाला करी हे बघणार आहोत. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तेल थोडं गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक वाटी इथे मी काजू घेतलेले आहेत. काजू आपल्याला तेलावरती थोडेसे 1 मिनटं असे परतून घ्यायचे आहे. तेल जास्त गरम करायचं नाही आहे आणि आपल्याला काजूचा रंगसुद्धा बदलायचा नाही आहे. 1 मिनटं ह्याला परतून झाल्यानंतर आपण लगेच ह्याला काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी पुन्हा थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यानंतर इथे मी 2 कांदे बारीक करून घेतलेले आहेत बघा, उभ्या स्लाईसमध्ये असे बारीक कट केलेले आहेत, तेही आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला आलं आणि लसूण, लसणीच्या पाकळ्या इथे मी 7 ते 8 घेतलेले आहेत. त्यानंतर 1 इंच आलं घ्यायचं आहे आपल्याला. 2 गाजरचे तुकडे घेतलेले आहेत इथे, फक्त आपल्याला कलरसाठी इथे मी 2 गाजरचे तुकडे घेते आणि कलर खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा वाढते. आणि त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पुन्हा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मसाला करताना आपल्याला कांदा हा ना खूप छान असा परतून घ्यायचा आहे, त्यामुळे गोडसरपणा जो असतो ना कांद्याचा तो पूर्णपणे निघून जातो. तुम्ही कोणतीही भाजी करत असाल तरी कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. मूठभर इथे कोथिंबीर घेतलेली आहे. 15 ते 20 पानं मी इथे पुदिन्याची वापरलेली आहेत. पुन्हा 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे आणि परतल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे सगळं मिश्रण थंड करून मिक्सरला लावायचं आहे. तर इथे मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतर आता मिक्सरला थंड झाल्यावरती आपल्या यामध्ये काजू घालायचे आहेत. तर इथे मी अर्धी वाटी काजू पाण्यात भिजवून ठेवले होते. आपल्याला 2 तासापूर्वी पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे ते काजू, नंतरच याचा वापर करायचा आहे आणि मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. तर इथे मी सुके मसाले वापरलेले आहेत. इथे तेजपत्ता घेतलेला आहे, 4 ते 5 काळी मिरी घेतलेली आहे, छोटासा तुकडा मी दालचिनीचा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे स्टारफूल मी घेतलेले आहे, स्टारफूलच्या 2-3 पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान असं फुलू द्यायचं आहे. त्यानंतर वाटलेला मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. वाटलेला मसाला छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती आपल्याला.
अशा पद्धतीने एकदा काजू मसाला करी नक्कीच बनवून बघा. हॉटेलची चव विसरून जाल इतकी भन्नाट बनते आणि चवीला पण अगदी अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपल्याला तेलावरती छान असा मसाला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर ते इथे मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे 1 चमचा. त्याचबरोबर आपल्याला गरम मसाला घालायचा आहे अर्धा छोटा चमचा. 1 चमचा इथे मी धना पावडर घातलेली आहे. अर्धा छोटा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. थोडीशी हातावरती क्रश करून आपण याच्यामध्ये घालायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 2 चमचे चिकन मसाला वापरलेला आहे. तुम्हाला जर चिकन मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही याऐवजी किचन किंग मसाला वापरलात ना तरीही चालेल. तो सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीमध्ये आपण चिकन मसाला टाकलेला आहे त्यामुळे याची चव दुप्पट वाढते. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला छान ग्रेव्ही अशी परतून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. काजू मसाल्याला एकदम छान असं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. तर यामध्ये आपल्याला क्रीम न वापरता आपण इथे मिल्क पावडर वापरणार आहोत. प्रत्येकाच्याच घरी क्रीम अवेलेबल असते असं नसतं, तर त्यासाठी इथे मी दूध पावडरचा वापर केलेला आहे. तर इथे मी 2 चमचे दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठल्या अशा पूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. बघा तुम्ही बघू शकताय, बघा गुठल्या छान अशा मोडायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये घालायच्या आहेत. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही दुधावरची साय जरी फेटून घातलीत ना तरीही चालेल. आणि दुधाची साय जरी नसेल तर थोडंसं दूध आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, नंतरच ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला घालायचं आहे. तर दूध पावडरसुद्धा आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि 2 चमचे इथे मी आंबट नसलेलं दही घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला फेटायचं आहे दही आणि त्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही घालताना आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर तो स्लो तरी करायचा आहे. नंतरच आपल्याला दही याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे, नंतर दही हे फुटतं. त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी आपलं थंड झालेलं असायला पाहिजे, नाहीतर दही फुटलं जातं. तर सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे फटाफट असं. बघा तुम्ही बघू शकताय, बघा मस्त एकदम ग्रेव्ही आपली इथे तयार झालेली आहे. किती छान आणि मस्त एकदम क्रीमी एकदम झालेली आहे. तर 2-3 मिनटं आपल्याला सतत ह्याला असं हलवत राहायचं आहे, म्हणजे दही फुटणार नाही. आणि गॅस आपल्याला लावायचा आहे आणि पुन्हा आपली ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी आता जे तळलेले काजू होते ते याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आता सर्व साहित्य आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखादा मिनिट आपल्याला पुन्हा छान अशी ग्रेव्ही आपली शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त घट्ट वाटत असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी वापरू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता, बघा मस्त एकदम आपली काजू मसाला करी इथे तयार झालेली आहे. बघा किती रिच आणि मस्त एकदम लागते. नक्कीच ट्राय करून बघा. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता गुढीपाडव्याला मी स्पेशल एकदम डिश केलेली आहे, ती म्हणजे काजू मसाला करी. आणि त्याचबरोबर इथे मी श्रीखंड केलेले आहे, मस्तपैकी एकदम पुरी केलेली आहे, भात केलेला आहे, वरण केलेलं आहे, पापड आहेत आणि मस्त सलाडसुद्धा आहे. मग तुम्हीसुद्धा करताय ना? तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.